D J Maddie.
तीन पत्ती वाला, ये तीन पत्ती वाला, गोविंदा गोविंदा गोविंदा, ये रस्ते पे लटकी मिट्टी की मटकी, मटकी में माल मसाला, गोविंदा गोविंदा तीन पत्ती वाला, देखो मटकी फोड़ने आला रे आला।
तुकाराम पवार, माझं महिला पथक आहे श्री गणेश महिला गोविंदा पथक. मी कांदिवली विभागातून आलो आहे, साईनगर विभागातून. हा आमचा पहिल्यांदाच क्षण आहे की या ठिकाणी आम्ही ठाण्यामध्ये हंडीसाठी सलामीसाठी आम्ही आलेलो आहे. त्यानिमित्त आम्ही या ठिकाणी जे शिवसेनेचे rajan vichare sir यांचा खूप खूप आभार करतो की त्यांनी या महिलांसाठी आम्हाला पहिलं प्राधान्य दिलं आणि महिलांसाठी आम्ही थोडा वेळ उभा होतो, पण पहिलं प्राधान्य आम्हाला महिलांना दिलं, यासाठी मी खूप खूप त्यांचा धन्यवाद करतो.
बांध कतारे डाल दो घेरा, इस मटकी पर हक है मेरा, बांध कतारे डाल दो घेरा, इस मटकी।
माझं नाव वर्षा लाड आहे आणि आम्ही दहिसरवरून आले, मुंबईवरून, मुंबई दहिसरवरून आलेलो आहे. आणि आम्ही दरवर्षी येत राहतो. फक्त दोन वर्ष आम्ही इथे गॅप ठेवला होता, पण आम्ही यावर्षी आलेलो आहे. आमचा मानपान छान करतात इथे, महिलांना छान प्राधान्य भेटतं आणि उभं म्हणजे जास्त उभं राहायला देत नाहीत. आम्ही आलो की एक थर मुलांचा झाल्यानंतर मग लगेच मुलींचा आम्हाला देतात. म्हणजे मनापासून असं वाटतं ना की आज जर आनंद दिघे जर असते ना तर हे म्हणजे महिला म्हणून ना जर हे काय झालंय ना आता सध्या मुलींबद्दल, तर त्यांनी आम्हाला खरोखर खूप छान न्याय दिला असता. विचार जे साहेब जे आहेत ना, यांनी दहीहंडी अशीच ठेवली.
नाम मेरा दुनिया पहचाने, बच्चा बच्चा मुझको जाने, नाम मेरा दुनिया पहचाने, बच्चा बच्चा मुझको जाने, कदम उठे तो दुनिया झुकती, चलती हवा मुझे देख के रुकती।